आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शनिवारी सर्वत्र लाडक्या गणरायाला जड अंतःकरणानं आणि साश्रू नयनांनी निरोप देण्यात आला. यंदाच्या वर्षी सोलापूर शहरामध्ये डीजे मुक्त मिरवणुका काढण्यात आल्या. यामध्ये पारंपरिक वाद्य, झांज, लेझिम यांच्या सादरीकरणानं सर्वांचं लक्ष वेधलं. अशातच सोलापुरातील समर्थ तरुण मंडळाच्या मिरवणुकीमध्ये सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांसह भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, शहाजी पवार आदी मान्यवर सहभागी झाले. यावेळी या सर्व मान्यवरांनी मंडळाच्या सदस्यांबरोबर लेझिमच्या तालावर ठेका धरला आणि लेझिमचा मनमुराद आनंदही लुटला. भक्तिमय वातावरणामध्ये आणि सामाजिक सलोखा राखत डीजे मुक्त मिरवणुकांचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मनापासून कौतुक केलं. यंदाच्या गणेश विसर्जनामध्ये सोलापूरकरांनी पर्यावरण संवर्धन आणि रक्षणाचा संदेशच आपल्या कृतीतून दिल्याचं ते म्हणाले. समर्थ तरुण मंडळासह इतर अनेक मंडळाच्या मिरवणुकीमध्ये पालकमंत्री आणि मान्यवर सहभागी झाले. त्यांनी बाप्पांचं दर्शन घेत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.